ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उलाहस नगरात वडापाव विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गांजाडी तरुणांना पैसे न दिल्याचा रागातून सपासफवार करून वडापाव विक्रेत्याला गंभीर जखमी करण्यात आले. रमेश गुप्ता असे गंभीर जखमी झालेल्या वडापाव विक्रेत्याचे नाव आहे. आज दुपारी उल्हासनगर रेल्वे स्टेशन जवळ गुप्ता यांच्या वडापाव दुकानांवर काही तरुण आले आणि पैशांची मागणी केली गुप्ता यांनी पैसे देण्यास नकार देताच धारदार चाकूने गुप्ता यांच्या पाठीवर गंभीर वार अनेक ठिकाणी भोसकला आहे या हल्ल्यात रमेश गुप्ता हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत सोने अचानक आवाज मुझे

मेरा स्टॉल तो, तो।, तो दो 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 दिया ये तो बहुत पुरानी बात है लेकिन आज वो पैसा मांगने आया था वही हिसाब से मैं नहीं दिया तो अचानक पीछे से हाथ में छोटा चाकू था वार किया तो वार सात आठ हुए थे आजू बाजू में दूर दूर करे थे पुलिसकडे ज्या जातक पोलीस वाले ने मुझे वो भेजा भी वहां पे सेंटर में, में वहां पे जाके अपने सारे हाऊस जितने हो, वो वही सबतरी डॉक्टर ने स्टेटमेंट लीया मेरा दरम्यान हल्ला करणारे तरुण हे रेल्वे स्टेशन परिसरातील गांजाडी तरुण असून ते दररोज या ठिकाणी फुकट वडापाव आणि पैशांची मागणी करत असल्याचे गुप्तास हे सांगत आहे दरम्यान उल्हासनगर रेल्वे स्कायवॉक वर दररोज गांजाडी तरुण धुमाकूळ घालत लूटमार करत असतात मात्र या घटनेवरून पोलिसांचा वचक राहिला नाही का असा प्रश्न उपस्थित केला जातोय आता या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा